नमस्कार मित्रांनो, तर आज एक प्रेक्षणीय अशी लढत बघायला भेटली. नक्कीच एक हजार एक दावणीचा उगवता सितारा आपल्याला पाहायला भेटला आणि त्याच्यासोबत होता अ, जॅक्सन ना, जॅक्सन.
जॅक्सन.
तर आपल्यासोबत आहे गौरव दादा. मुलाखत तर देत नव्हते, <laughs> खूप प्रयत्नातून गौरव दादाची आज मुलाखत भेटेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार आज कसं काय नियोजन कसं जुळून आलं?
नियोजन आमचं ते खासदार केसरीला आमचा पायरा जुळून आलता. आमचा महेश दादा आहे, महेश दादा बैल आहे आमचं, तेव्हाच अं, नियोजन जुळून आलता. आम्ही नियोजन जुळवला तेव्हा गाट गटाला गाडी पळवली, दोन नंबरला उतरली आणि बोललो महेश दादा, आम्ही वापस फोन केला का आपण उसाटण्याला गाडी पळवूया.
नक्कीच अ, गटाला गाडी आहे ना, अ, आ, पहिल्यांदा आपला कॉकटेल गटाला गेला होता आणि तरी सुद्धा इतका सुंदर पल होता ना कॉकटेलचा का दोन नंबरला गाडी उतरली.
हो, पहिल्यांदा.
अ, खूप सुंदर असा पल बघायला भेटला.
हो,
काय म्हणणार या गाडीच्या आज देखील तशीच पळाली गाडी.
गाडी काय ना, आपला बैल पब्लिकला असल्या थोडा गरका घालून जातो. गाडी गाडी तसं पुढचं रान असेल तशी अजून गाडी वाढते आमची.
दादा अ, आज कॉकटेल आणि मथुर अ, काहीतरी आता प- पूर्ण पब्लिकमध्ये ना चर्चा झाली का मथुरच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी कॉकटेल एक अ, दावणीला हत्यार तयार होत चालले, काय म्हणणार?
काय ना, मथुरच्या पावलावर पाऊल तो मथुरच्या संगती असतो म्हणून तो मथुर सारखाच होत चाललाय. मारतो पण तसाच, मथुर सारखा पळ पण दाखवतो तसाच तो.
आणि आज अ, अशी अ, शर्यतीचं कसं नियोजन, म्हणजे जुळाची शर्यत कशी झाली?
गाडी आमची पहिले जुळलेली, ती कॅन्सल झाली. आता मग अड्ड्यात आणून अड्ड्यात येऊन आम्ही जमवली गाडी.
नक्कीच. आणि मैत्री अ, पूर्व एकदम शर्यत.
मैत्री समज आमची संगती झाली ती गाडी. खांबालपाड्यावालेच होते आपले दादा त्यांचे आणि त्यांची संगती गाडी झाली.
आणि आज आपला समोरचा जॅक्सन, अ, त्या नंदीविषयी काय म्हणणार? कारण का आज अ, आपल्या अ, नंदीला अ, पावलावर पाऊल ठेवून म्हणजे अ, जुलून गाडी पळाली, काय म्हणणार?
जॅक्सन लय लहानपणापासून घेतलेला महेश दादाने, दोन वासरे घेतलेली आहेत महेश दादाने. पहिली म्हणजे त्यांची न ही नवीन बैल वासरं होती तेव्हा, तर पण वासरं लहानपणापासून ते पळतात. आणि मग जॅक्सनला मथुरमध्ये फेरा पण टाकलेला घाटावर अड्ड्यात.
नक्कीच. आणि कसं आहे दादा, असतं प्रत्येका प्रत्येकाला अपेक्षा असतं का एक हजार एक दावणीचा कोणताही नंदी असो, मथुर असो, कॉकटेल असो, अ, आपल्याला बघायला बा- म्हणजे त्याच्यामध्ये फेरा तरी परावा, अ, प्रत्येकाची इच्छा असते.
हां,
काय म्हणणार त्यांच्याविषयी?
काय नाही, त्यांची एक हौस असते. आम्ही सगळ्यांना म्हणजे टाइम देऊन आम्ही फेरा मारतो तसा.
नक्कीच. अ, जसं नंदी पळतो ना त्याप्रमाणे आपण आपल्याला प्रत्येकाला नंदी देत जातो.
हा
कारण का आपण बघतो का सर्वप्रथम मथुर आला ना की पहिला फेरा निघतो का, कारण का एक प्रेक्षकांची इच्छा असते का मैदानामध्ये आम्हाला देखील मथुर सोबत फेरा पाहिजे.
हा
तर दादा त्यांची एक इच्छा पूर्ण करून मग शर्यत करतात.
नाही, दादा आम्हाला सांगतोय पहिले फेरा मारायचा नंतर शरद करायची. आम्ही दादा बोलत तसं आम्ही करतो. दादाने त्या दिवशी कुठला आपला हे शिड्डूंचा एक पिस्तूल तो होता, तो इथं आणलेला बनवलेला, त्याच्यावर फेरा मारला आम्ही पहिले.
शिरडोन गावचा पिस्तूल बनवली होते.
नंतर नाव फिरलेला, ती काही कारणात शरद कॅन्सल झाली.
नक्की शर्यत देखील होणार होती परवा दिवशी, परंतु काही कारणास्तव कॅन्सल झाली. आणि याच्यानंतर दादा अं, बरीचशी म्हणजे कमेंट येतात का शुभम दादाला किंवा गौरव दादाला विचारा का क- आपला बाजीचं कसं काय आहे नियोजन?
बाजीचा आता हाय दवाखाना चालू आहे. दहा पंधरा दिवस दवाखान्यातनं आणला, तेवढा बरा वाटतो. वापस आहे तसाच आहे तो.
बाबा आता बघू एकदा ला लास्टचा ट्राय आहे. डॉक्टर बोलल्यात दहा पंधरा दिवस थांबा, काय होतं बघून नंतर अजून एक ट्रीटमेंट आहे दुसरी, ती केल्यानंतर बघू, झाला तर झाला, नाही तर घरी बसून ठेवू त्याला.
दादा, बाजी आपल्याला मैदानात खूप कमी दि- दिसायला बघायला भेटला, परंतु तरी देखील त्याच्यावर जीव आहे ना तो तेवढाच आहे आपला. कारण का आपण अ, जे नंदी घेतो ना, अ, जोपासना जी सेवा करताना आपण नंदीची, अ, ते आपण एक अ, समोरच्याला देखील आपण दाखवून देतो का आम्ही नंदी फक्त पलतो म्हणून ठेवत नाही, तर त्या नंदीवर जीव आहे ना तो तसंच अ, शेवटपर्यंत तसंच जीव ठेवतो.
ना आमची बैल लई आहेत बैल आमची. आमचा राजा पण आहे एक हिंदकेसरी, दोन हजार अ, दोन हजार सोळाला हिंदकेसरी झालता, चौथा नंबर आलता अ, पुसेगावच्या मैदानात. तो पण आम्ही बांधूनच ठेवला खोतमामाच्या इथं आम्ही दावणीला.
नक्कीच प्रत्येक नंदी आपण जो जोपासता, कारण का ज्या रीतीने नंदी आपलं नाव करतात त्याच रीतीने आपण त्यांना सेवा देखील देतो.
हो.
दादा धन्यवाद, अ, थोडा वेळ दिला आणि खूप खूप अभिनंदन. आज गुलाबाचा मान दिला, तशीच मथुरची देखील शर्यत आपल्याला बघायला भेटेल आता.
आहे आता पुढे. धन्यवाद.
द- अभिनंदन.